आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील जनधन खातेधारकांसाठी केंद्र सरकारने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. PMJDY म्हणजेच प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत देशातील महिला व सर्वसामान्य गरीब नागरिकांचे बँक खाते शून्य रकमेसह म्हणजेच झिरो बॅलन्स अकाउंट बँका, पोस्ट ऑफिस आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये उघडले जाते. पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेल्या खात्यांवर विविध सरकारी योजनांचा लाभ मिळतो, जसे की लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा मोफत गॅस सिलेंडर योजना, PM किसान योजना, नमो शेतकरी योजना, मोफत रेशन धान्य योजना, PMMVY योजना इत्यादी योजनांचा लाभ थेट DBT द्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे या जनधन बँक खात्यात जमा करण्यात येतो. याशिवाय PMJDY योजनेच्या लाभार्थी खातेदारांना म्हणजे जनधन खातेदारांना अनेक सुविधा सरकारकडून देण्यात येतात. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनधन योजनेचा उद्देश हा प्रत्येक कुटुंबाचे कमीत कमी एक तरी बँक खाते असावे. गोरगरीब, कामगार, शेतकरी, मजूर, वंचित घटकांना सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून दिला जाणारा पैसा थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हावा, हे या योजनेमागील मुख्य कारण होते. या योजनेची सर्वात महत्त्वाची म्हणजे जमेची बाजू म्हणजे हे एक झिरो बॅलन्स अकाउंट आहे आणि कमीत कमी कागदपत्र देऊन कोणतेही भारतीय नागरिक बँकेत आपले जनधन खाते उघडू शकतील. या प्रधानमंत्री जनधन योजनेला अलीकडेच 10 वर्ष पूर्ण झाली आहे. त्याबद्दल देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांचे अभिनंदन देखील केले होते.
आपको पता है, जनधन योजना के तहत देश में 55 करोड़ गरीबों के बैंक खाते खोले गए, जिनको कभी बैंक का दरवाजा देखने का सौभाग्य नहीं मिला था, ऐसे 55 करोड़ लोगों के खाते। ये मोदी को जब से आपने काम करने का अवसर दिया ना, मैं ये काम कर रहा था। 55 करोड़। अब इस योजना को हाल ही में 10 साल पूरे हुए हैं।
मात्र अशातच जनधन खातेदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने देशातील 10 कोटीपेक्षा जास्त जनधन बँक खात्यांबाबतीत एक मोठी अपडेट दिली आहे. सरकारने सांगितले की देशातील 10 कोटीहून अधिक बँक खात्यांची केवायसी पुन्हा एकदा करावीच लागणार आहे, कारण या खात्यांची केवायसी अपडेट केली नाही तर ही बँक खाती बंद देखील केली जाऊ शकतात. सरकारने 10 वर्षापासून बंद असलेल्या जनधन खात्यांसाठी पुन्हा एकदा केवायसी करणे बंधनकारक केले आहे. वित्तीय सेवा सचिव श्री एम नागराजू यांनी ATM, internet banking, mobile banking आणि इतर डिजिटल चॅनल यासारख्या सर्व माध्यमांद्वारे जनधन बँक खात्यांच्या री-केवायसी साठी सर्व प्रक्रियेचा अवलंब करण्याच्या सूचना बँकांना दिल्या आहेत. जनधन खाते सुरू ठेवण्यासाठी पुन्हा एकदा केवायसी करण्याचा आदेश केंद्र सरकारने काढला आहे. सरकारने आदेश जारी करून सांगितले की जी जनधन बँक खाती मागच्या 10 वर्षापासून बंद आहेत त्या खात्यांना केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. तरीही ज्या जनधन खातेधारकांनी अद्याप देखील आपली केवायसी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्यावी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.